आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आजपासून पुन्हा त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी पुन्हा आरक्षणाला सुरुवात केलेली आहे सगळ्या सोयऱ्यांची. तसंच दुसरीकडे ओबीसीला, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं याच मागणीसाठी पुन्हा उपोषण सुरू केलेलं आहे. मात्र दरवेळेस जर पाहिलं आपण तर सगळ्या सोयऱ्याची मागणी असेल किंवा मराठा आरक्षणाचा ओबीसीतून समाविष्ट असेल, या प्रत्येक मागणीसाठी जरांगे पाटील यांना उपोषणच करावं लागतं. आणि यावरतीच बोलण्यासाठी आपण काही मराठा बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. काय सांगाल, प्रत्येक वेळ आली की उपोषणाचा वेळ येतं आणि जरांगे पाटील नेहमी या मागणीसाठी उपोषण करावं लागतंय, नेमकं वारंवार हे असं का घडतंय?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी सर्वप्रथम आमचे मराठ्यांचे सरसेनापती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आदर करतो आणि त्यांना वारंवार उपोषण करायला लावणाऱ्या या सरकारचा मी जाहीर आणि तीव्र शब्दात पहिले निषेध करतो. कारण सरकार एक टोलोटोली करते. जर सरकारला खरंच आरक्षण द्यायचं असतं तर याच्या अगोदर सरकारने जी आमची संविधानिक मागणी आहे की मराठ्यांचा ओबीसीत समावेश करावा, गॅझेटमध्ये नोंदी सापडलेल्या आहेत. आतापर्यंत 57 लाख नोंदी मराठा सापडल्या आहेत की मराठा आणि कुणबी, कुणबी आणि मराठा एकच आहेत. मग सरकार टाळाटाळ का करतंय? त्यामुळं सरकार हे जातीवाद करतंय. मराठा हा केवळ त्यांना मतदानासाठी पाहिजे होता. मराठ्याचा वापर याच्या अगोदर सरकारने केवळ मतदानापुरता केला होता. त्यामुळं जरांगे पाटलाच्या रूपाने आम्हाला खरा योद्धा भेटला, खरा सेनापती भेटला आणि आता राज्यातील 6 कोटी समाज हा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे जरांगे पाटील सांगतील आणि सांगतील ते तोरण आणि बांधतील, सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण आम्हा सर्वांना मान्य आहे.
प्रश्न हाच निर्माण होतोय. सरकार वारंवार काय करतं की एकीकडे मराठा समाजाला आश्वासन देतंय, दुसरीकडे ओबीसीला आश्वासन देतंय आणि आश्वासनच देणं चालू आहे आणि पुढं दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुद्धा पुरत आमरण उपोषण, म्हणजे कुठेतरी ओबीसीच्या त्याच्या दबावाखाली आले असं वाटतं का सरकार हे?
मुळामध्ये विषय असा आहे, सरकार हे भामटे सरकार आहे. हे राजकीय लोक भामटे असतात, हे त्यांच्या आईबापच झाले नाही, हे जनतेचे काय होतील? कारण हे सांगते एक, बोलते एक आणि करते एक, यालाच म्हणते राजकारणी. आणि मी पुन्हा सांगतो, आपल्या सहनशीलतेचा आणि शांततेचा हा अंत जर झाला ना, सरकारला महागात पडेल. हा आमचे संघर्षयोद्धा जे संवैधानिक मार्गाने उपोषण करून जी मागणी करताय ती तात्काळ सरकारने मान्य करावी, कारण ती संवैधानिक मागणी आहे. घटनेच्या बाहेर जाऊन आम्ही काही मागत नाहीये. घटनेला धरूनच जे संविधानिक आमचं आरक्षण आहे तेच आम्ही मागतोय. जर सरकारला घटनेच्या बाहेर जाऊन काही करून घ्यायचं असेल आमच्याकडून तर ते करायला आम्ही मराठा तयार आहोत. आता लाख मेले तरी चालतील, पण लाखाचं पोषण जागला पाहिजे. आम जरांगे पाटील जिवंत राहतील आणि आम्ही आम्ही आमच्या जातीकरता जेलमध्ये जायला तयार आहे. 2-3 मध्ये मारून मारून टाकू आम्ही आता. हा.
बरोबर, जातीसाठी आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे असं सांगलं जात आहे. काय वाटतं, एकीकडे सरकार ओबीसीला हो म्हणतंय आणि मराठा समाजालाही हो म्हणतंय, तर दोन्ही सगळं हो चालू आहे. नेमकं असं वाटतं की ओबीसी असतील किंवा मराठा असेल, सरकार हे त्यांची दोघांची फसवणूक करते असं वाटतंय का?
आज 100% फसवणूक करताय, कारण त्यांनी एक महिन्याचं अल्टिमेशन दिलं होतं की एका महिन्यामध्ये आम्ही सगळं योग्य करू, परंतु काही केलेलं नाही. ते आरक्षण सोडायला लावतंय, पुन्हा काही करत नाही, परंतु अंत इतका बघतंय तरी आता त्याच्या येऊन जे राहिलेले जे समाज आहे, दुःखी समाज, ज्यांना धनगराला काही आरक्षण राहिलेले आहेत, दुसऱ्या समाजाला राहिलेले, मुस्लिमाला राहिलेले, हे सगळे समाज एका ठिकाणी एकजुटून जरांगेच्या झेंड्याखाली जरांगे दादाला इलेक्शन लढवायचं नाही, परंतु जरांगे दादा हे पक्ष तयार होणार आहे आणि ह्या जरांगे दादाच्या नावानं विधानसभेवर झेंडा फडकणार आहेत. आता लवकरात लवकर या सरकारने याची दखल घेऊन जरांगे दादाचा आणि मराठा समाजाचा अंत पाहू नये, कारण कुणबी मराठा हे एकच हे सिद्ध झालेलं आहे, कोर्टानं पण सिद्ध केलेलं आहे, त्याचं सुद्धा हे संरक्षण केलेलं आहे. आणि मराठा हा ओबीसी मध्ये बसतो, नोंदी सापडलेला आहे. जरांगे दादामुळे बरेचसे सर्टिफिकेट निघालेले आहे. 70 वर्ष यांनी ह्या मराठ्याला दाबून ठेवलेले या सरकारने. जेही मराठा मुख्यमंत्री झाले असेल त्यांनी याच्यावर काही उपाय केला नाही, पण जरांगे दादाच्या नावानं या 57 लाख नोंदी सापडल्या आणि बरेचसे सर्टिफिकेट निघाले. तेणे करून आम्ही सगळे ओबीसी मध्ये आलेलो आहे हे सिद्ध झालेलं आहे. तरी पुढील 2-3 दिवसामध्ये सरकारने याच्यावर निर्णय घ्यावा. जरांगे दादाची जर तब्येत खालावली तर याचे परिणाम सरकारला फार वाईट भोगावं लागतील.
काय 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 वाईट काय भोगावं लागतील नेमकं?
वाईट काय भोगावं लागतील हे सांगता येणार नाही. आम्ही काही म्हणत नाही आम्ही एखाद्याचा जीव घेऊ, ह्यो सरकारचा जीव जाणार आहे, कारण सगळ्या समाज एका ठिकाणी येणार आहे. सरकार काय करील हे तर तुम्हाला माहिती आहे, लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे.
जरांगे पाटील म्हणतात की आता 288 जागा लढवायच्या की 288 जागा पाडायच्या, काय वाटतं जर 288 लढल्या तर?
आम्हाला दादाला सांगायचं आहे, आम्ही दादाला सुद्धा सांगू शकतो, दादा आता पाडायच्या नाही, आपल्याला लढायच्या आहेत. सगळ्या जाती धर्माला धरून आपण लढू आणि यांना यांची भुई सपाट करू आणि आपलं सरकार स्थापन करू.
बरं, आता हे बाबाने सांगितलं की सगळ्या जागा लढू आपण, आता पाडायची नाही, लढायची आहे. पण आता बद्दल आपण पाहिलं तर ओबीसी वर्ग मोठा आहे, इतरही वर्ग थोडा मोठा आहे, मग फक्त एवढ्या जागा कशी निवडून येतील? मग जागेचं कसं समीकरण राहील?
आता आमचे जे योद्धे आहेत, संघर्ष योद्धे श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी निर्णय घेतलेला आहे की आपल्याला फक्त मराठा जातीचेच नाही तर प्रत्येक जाती धर्माचे त्या ठिकाणी उमेदवार उभे करायचे आहेत आणि ज्या ठिकाणी ज्या जातीचं मतदान आहे त्या प्रत्येक जातीला विचारामध्ये घेऊन कुणावरही अन्याय न करता प्रत्येक जाती धर्माच्या सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीचे उमेदवार दिले जातील.
तुम्ही कुठून आलात?
तालुका कन्नड, हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव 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 हातनूर.
हतनूर.
बरं, हातनूर गावामध्ये ओबीसी वर्ग, ओबीसी किती, मराठा किती नेमकं?
आहे दोन्ही 50%, 50.
सरकार एकीकडे सांगतंय की बा की ओबीसी आणि वर्षेस आता मराठा आणि वर्षेस ओबीसी असं दाखवलं जात आहे, पण गावामध्ये काय नेमकं स्थिती खरी काय?
काही गावामध्ये तशी कुठलीही गोष्ट अशी जाणवत नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, लग्न कार्यामध्ये, हर गोष्टीमध्ये एकमेकांच्या मराठा आणि ओबीसी समाज हा एकत्र असतो. मराठा मुस्लिम ओबीसी समाज एकत्र असतो आणि एकमेकांशिवाय होतच नाही. का
बरं, हे म्हणतात की सगळे एकच आहे, मग राजकारण काय वरती कसं चालतंय? राजकारण होतं काय मग?
गाव पातळीवर एकच आहे, वरती यांची स्वार्थासाठी करताय, हे फक्त यांच्या स्वार्थासाठी आहे. गाव पातळीवर सगळे एक आहे आम्ही, प्रत्येक गाव सुखदुःखात लग्न करते एकच आहे. हे नेते लोक, दोन चार लोक, नेते लोक काय करताय, यांच्या स्वार्थासाठी करताय. त्यांना वाटतं हा वोट बँक पाहिजे, त्यावर हा वोट बँक पाहिजे. त्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाज फक्त काय केलं, मतदानपुरता यूज केला. आज काय करताय ते, आज त्यांना कळलं मराठा समाज सतर्क झालेला आहे. सतर्क केव्हा झाला, जेव्हा दादाच्या नेतृत्वाखाली दादांनी काय केलं, दादा म्हणजे एक असं मोठं नेतृत्व आहे. जर ह्या सरकारने आता काय अंत बघू नये, ह्या सरकारने अंत अजिबात बघू नये आणि पुढे काय होणार सरकारला मी कळून चुकलेलं आहे. आता फक्त भामटेपणाचं घोंगड त्यांनी अंगावर घेतलेलं आहे, हे काढून फेकायला पाहिजे पहिले, तर मग ते आम्हाला काढावं लागणार आमच्या हाताने. आणि आम्ही कोणत्या हाताने काढणार, कसे काढणार आहे हे त्यांना कळलं नाही.
कधी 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 काढणार?
कधी काढणार, दादा जेव्हा आदेश देईल तेव्हा काढणार.
आदेश
आम्हाला काढावं लागणार आमच्या हाताने आणि आम्ही कोणत्या हाताने काढणार, कसे काढणार आहे हे त्यांना कळलं नाही.
कधी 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 काढणार?
कधी काढणार, दादा जेव्हा आदेश देईल तेव्हा काढणार.
आदेशाची वाट बघून आहे, आदेश जेव्हा येईल तेव्हा हे करतात. एकी ठिकाणी असं सांगितलं जातं की हा जरांगे पाटील नेहमी एक शब्द नेहमी आवर्जून वापरतात की हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे. तर जसं का आपण इतर जे मोठे मोठे पाटील जे आहेत त्यांच्याकडे भडगच जमिनी आहे सुद्धा, हे काय म्हणतात त्याला, मोठ्या संस्था आहे. नेमकं हे पाटील सोबत नाही का मग?
ते जे पाटील आहेत ते आमच्या सोबत नाहीत, कारण त्यांना ज्यांचे जे कॉलेजेस आहे, सगळे शिक्षण संस्था आहे, त्यांना असं वाटतं की जर आरक्षण दिलं तर आपले कॉलेज संस्था बंद पडतील, हा त्यांचा हेतू आहे ना. त्याच्यामुळे ते खुलेआम असे बोलत नाही ना. आणि जरांगे आमचे जे संघर्ष योद्धा आहे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागे गरजवंत मराठा आहे, त्यानंतर सर्व समाजातील लोक आहेत, मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, त्यानंतर ओबीसी समाज सुद्धा त्यांच्या मागे आहे. आज मनोज दादा जरांगे जे सांगतील त्या निर्णयाचे आम्ही कधीही स्वागत करणार आहोत.
स्वागत करणार आहोत.
बरं, स्वागत करणार सांगताय. काय वाटतं आता आपण जर हे सगळं चित्र पाहतोय आपण सध्या गावागाव पातळीवरती आपण जर पाहिलं तर हे वेगळं चित्र होत चाललेलं आहे का? हे चित्र खरंच ग्रामीण भागामध्ये सुद्धा गावागावात आहे का फक्त वरतीची मराठा वर्सेस ओबीसी चर्चा ही?
नाही, हे चित्र ग्रामीण भागात वाडी वस्त्यावर शेवटच्या माणसापर्यंत हे चित्र निर्माण झालेलं आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांनी मराठाच्या लेकरा बाळासाठी आपल्या जीवाची सुद्धा पर्वा न करता तो माणूस आज सहाव्यांदा उपोषण करत आहे आणि तो माणूस जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत तो जो आमचा योद्धा आहे तो हा लढा थांबवणार नाही. आतापर्यंत मनोज दादा जरांगे पाटील यांनी 6 उपोषण केले, अनेक आंदोलनं केले. या सरकारने अनेक वेळास त्यांना शब्द दिला. एवढंच नाही, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण त्यांनी आपल्या कुठे शब्दाचा पालन न करता आज या मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही.
तुम्हाला असं म्हणायचं खोटी शपथ खाल्ली म्हणून?
हो, खोटी शपथ खाल्ली त्यांनी, खोटी शपथ खाल्ली.
खोटी शपथ खाल्ली, खोटी शपथ खाल्ली सांगताय. काय वाटतं की सध्या आपण जर पाहिलं तर वारंवार त्यांना आंदोलन करावं लागतंय, उपोषण करावं लागतंय. एकीकडे आपण जर पाहिलं तर सगळे सोयऱ्याची मागणी जी आहे ते लक्ष्मण हाके म्हणतात की ही मागणीच मुळात संविधानिक नाही आहे.
हाकेचं झालंय कसं आहे, हाकेला पर्याय नाही राहिला. पंचायत समितीला उभे राहिले 500 मतं पडले, जिल्हा परिषदला उभे राहिले लोकांनी नाकारलं, लोकसभेला उभे राहिले लोकांनी नाकारलं. अहो त्यांच्या समाजाची मूळ मागणी आहे ओबीसीतून एसटीत आरक्षण पाहिजे. अहो त्यांचे गोरगरीब जे समाजातले लोक आहे ते 8-8, 10-10 दिवस उपोषण करताय, त्या ठिकाणी यांना भेट द्यायला वेळ नाही आणि इकडे येऊन ते ओबीसीचे नेते व्हायचा प्रयत्न करताय. हे फक्त करायचं काय की कोणीतरी सांगितलं म्हणून विरोध करायचा, आणि तो कशासाठी विरोध करायचा तर स्वतःची कुठंतरी पोळी भाजली पाहिजे आणि स्वतः आपला जो त्याचा गाडा आहे तो चालला पाहिजे, यासाठी हे लोक सुपारीबाज लोक आहे, यांचा कुठेही समाजावर प्रभाव पडत नाही आजपर्यंत.
सुपरिवाज लोक म्हणले, सुपरिवाज कोण नेमकं आहे?
बरोबर, कारण आपण जी परिस्थिती बघतोय की आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी पाटलांना विरोध केला त्यांनी सगळे फंडे आजमावून पाहिले, SIT लावली, बरेचसे लोक सोडले, पण एकाचाही प्रभाव पॉझिटिव्ह पडला नाही. सगळ्यांची आजपर्यंत हारच झाली.
सगळ्यांची हारत झाली सांगताय. बाबा तुम्ही मला एक शब्द पहिल्यांदा चांगला बोललेले की बाबा ज्या 200 जागा आम्ही लढणार, बरं तुम्ही सगळ्या जागा सध्या सगळ्या जागा तुम्ही जिंकून येणार. मग आता ज्याकडे समजा सध्या जे सत्तेवर बसलेले जे आहेत सध्या आमदार सध्याचे, मग हे कुठे जातील?
हे ज्याच्या त्याच्या घरी शेती करायला जातील असल्या शेत्यात, हा, नाही तर टपऱ्या टाकतील, जे धंदे सुचल ते करतील, त्याच्याकडे पैसे काही धंदे करू शकतात ते, हा, पण राजकारण करू शकणार नाही. समाज यांच्यावर आता फिदी झालेला आहे, यांना बिलकुल जवळ करणार नाही हे तुम्हाला सांगतोय. आणि 288 288 निवडून येतील. जरांगे दादांना ही ठाम भूमिका घेतलेली आहे. आपण सगळ्या जाती धर्माला धरून शिवरायाने जसे 18 पगड मावळ्याला संघ घेऊन स्वराज्य स्थापन केलं, तसं जरांगे दादाने सुद्धा ठरलेलं आहे.
सर्व समाजाला आपण समोर घेऊन आपल्या संगती घेऊन सनी आपल्याला एकजुटीने लढवायचंय. ज्या ठिकाणी ज्या लोकसंख्या ज्या समाजाची जास्त असेल त्याला उमेदवारी देऊ आणि एकमुखानं 100% मतदान करू आणि त्यालाच करू असं सिद्ध झालेलं आहे. हा
तुम्ही आता सिद्ध झाले. आपल्या आता सत्तेमध्ये आपण जर पाहिलं तर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहे.
हा
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, दोन उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे देवेंद्र फडणवीस आहे.
हा.
नेमकं तुमच्या राग कोणाबरोबर जास्त, राग कोणावरती जास्त आहे तिघाबद्दल?
हो, फडणवीस या सरकारचा एक म्हणजे एक खलनायक आहे. फडणवीस च्या मुळे या महाराष्ट्राला राख लागलेली आहे. हा फडणवीस मुळे हा सगळा खेळ चाललेला आहे. आता त्याला जर बाजूला केलं, अरे ज्या छत्रपतीची शपथ शिंदे साहेबांना घेतली त्यांनी कुठला तरी विचार केला असेल ना, परंतु ह्या फडणवीसामुळे त्याला ते सिद्ध करता आलं नाही. उद्या जर हे झालं तर शिंदे सुद्धा मराठ्यामध्ये सामील झाल्याशिवाय राहणार नाही. हा,
बरं, मग म्हणजे तुम्ही सांगितलं शामिल झाल्याशिवाय राहणार नाही. नेमकं ओढतंय कोण त्यांना मागं मग आता?
त्याला सगळं ओढणारा फक्त हा टरबूजाच आहे.
या ठिकाणी काय काय बाबा म्हणले तर एवढं सगळं मागं वाढण्यामध्ये म्हणजे असं सर्व देवेंद्र फडणवीस म्हणजे असं म्हणतात, नेमकं कसं या बाबाच्या वक्तव्याकडे कसं बघता तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं तर आम्ही छत्रपती शिवप्रभूच्या विचाराचे पाईक आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आरक्षण. राजकारण आमचं पिंड नाही आहे, आम्ही झटतोय आमच्या जातीसाठी. सगळ्यात महत्त्वाचं 18 पगड जाती सोबत घेऊन आम्ही झटतोय. आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत, त्याच्यामुळं ग्रामीण भागात आजही वातावरण खेळीमेळीचं आहे. आम्ही ग्रामीण भागात आजही एकमेकाच्या भावंडासारखं राहतोय, परंतु वरती राजकारणी जे लोक आहेत त्यांनाच हे विष कालवण्याचा प्रयत्न आजपर्यंत सुरू केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्ही पाहताय, ज्यावेळेस हाके साहेबांचं उपोषण चालू झालं त्यावेळेस छोट्या छोट्या मुलींचे व्हिडिओ त्यांना अभ्यास करून पठण करून ते व्हिडिओ पाठवण्यात आले. आजपर्यंत आमच्या 11 महिन्यापासून हे उपोषण चालू आहेत. असे कुठलीच कन्या आम्ही आजपर्यंत या गोष्टीत उतरवली नाही. अतिशय छोट्या वर्गात छोटे छोटे मुलं आहे, त्यांच्या डोक्यात हे जातीचं विष पेरणं चालू आहे. आम्हाला मजबूर केलं गेलं की आम्हाला आमची जात विचारावं लागते, जात सांगावं लागते. छत्रपतींचे जे स्वराज्य होतं त्या स्वराज्यात ह्या गोष्टी कुठंच नाही आल्यात, परंतु आज या राजकारणी मंडळींनी आम्हाला या गोष्टीत मजबूर केले आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला या राजकारणात ओढू नका. आमची जी मागणी आहे मनोजदादांनी जी केलेली सगळी सोयऱ्यांची, हीच मागणी आमची पूर्ण करा. आम्हाला बाकीचं राजकारणाशी कुठल्याही पद्धतीचं काही घेणं देणं नाही.
बरं, तुम्ही म्हणता काही घेणं देणं नाही. तुम्ही एक महत्वाचा एक विषय बोललात की बाबा मग विष पेरण्याचं काम करते, नेमकं विष पेरण्याचं काम करते तरी कोण?
काय होतंय, ज्या वेळेस उपोषण हे वडीगोद्रीत चालू झालं हाके साहेबांचं, हाके साहेब व्हिजेंटीत आहेत आणि आरक्षण जे आहेत ओबीसीचं, बरोबर, त्यांचा आणि ह्या आरक्षणाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, बरोबर आहे. मग तुम्ही ओबीसीतून आरक्षण देऊ नका. आम्ही व्हिजेंटीत जातोय का? आमचा व्हिजेंटीत जाण्याचा प्रयत्न आहेत का? आमचा ओबीसी, आमचं आरक्षण ओबीसीतून लागतंय आम्हाला 50%च्या आत. यांचं व्हिजेंटीशी, यांना व्हिजेंटीशी लढाव. हे सगळे जे लोक आहेत हे सगळे कुठून तरी एक भाडोत्री तयार करून आणलेले आहेत आणि हे त्यांची गाड्या पुढे ढकल्याचं काम हे फडणवीस साहेब करतायत.
तुम्ही आता बोलूनच टाकले सगळं, जे खुलच बोलले तुम्ही. काय वाटतं कोणी पाठवलं असं नेमकं? आता तुम्ही एवढं बोलूनच टाकलं, तुम्ही आता हे बी बोलून टाका ना, कोणी पाठवलं वाटतंय?
हा जो विषय आहे, हा जे सरकार आहे प्रत्येक वेळेस येत आहेत, एक चॉकलेट देऊन आम्हाला वापस जाते, प्रत्येक वेळेस येत आहे. एक 8-10 महिन्यापासून एक चॉकलेट देण्याचं काम सुरू आहे. आज आम्हाला असं कोण असं वाटत नाही आम्हाला कोणाचं नाव घ्यावं. आज आम्हाला असं कोण असं वाटत नाही आम्हाला कोणाचं नाव घ्यावं, परंतु ज्या वेळेस घोडा मैदान समोर येईल त्यावेळेस मराठे या सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठ्यांचा हा जो विषय आहे, मराठे ज्या वेळेस खरोखर जातीवर उतरतील, कारण आम्ही ज्याही वेळेस जातीवर उतरलो त्यावेळेस इतिहास घडलेला आहे. हा परत एकदा 2024ला परत एकदा आम्ही इतिहास घडवून दाखवू सरकारला 100%.
मराठी रस्त्यावर उतरले की इतिहास घडतो असं ते ह्यांनी सांगितलं आहे. जरांगे पाटील सांगतात की 200 पाड्याची, 288 पाड्याचे का 288 निवडून आणायचे, जर निवडून आणायचे ठरले तर एवढं हे सगळं समीकरण जुडेल का?
दादांनी म्हणजे जरांगे पाटलांनी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे, समाज एकत्र केलेला आहे. त्यामुळे जी ताकद आहे समाजाची ही त्यांना आणि समाजांना दोघांनाही माहिती आहे. आणि समाज त्यांनी जे ठरवलं, जे पॉलिसी जे ठरवतील त्यामागे समाज एकजुटीने आणि एकमताने असेल. 1-2% नसलं त्यांना सुद्धा मजबुरीने 99% सोबत असल्यामुळे यावं लागणार आहे. कारण 95 किंवा 98% समाज हा जरांगे पाटलाच्या विचारासोबत, जरांगे पाटील हा एक विचार आहे आणि तो विचार प्रत्येक मराठा समाजाच्या कणाकणात रक्तारक्तात गेलेला आहे. आणि जरांगे पाटील जे ठरवतील तेच 95% 99% समाज ठरवणार आहे त्यांच्या पाठीमागे, आणि राहिलेले 2% समाजाला ही मजबुरी म्हणून सोबत यावंच लागणार.
मजबूर सोबत यावं लागेल. जरांगे पाटलापुढे एकमेव एकच हत्यार म्हणजे फक्त उपोषण आणि दुसरीकडे उपोषणच, ते बी शांततेचं उपोषण. म्हणजे ह्या उपोषणामुळे त्यांची नेहमी तर तब्येत खालव जाते. म्हणजे त्यांना आता हा 6वा 7वा टप्पा त्यांचा उपोषणाचा, असं वाटत नाही का बाबा हा उपोषण करणं चालू आहे, कुठेतरी त्यांची मागणी म्हणजे लांबत चालली म्हणून असं दिसत नाही का?
निश्चितच असं वाटतंय. प्रत्येक सरकारी एक माणूस येतोय प्रत्येक उपोषणाच्या वेळेस त्यांना ज्यूस पाजून हे करून त्यांना आश्वासन देऊन जातोय आणि पण भेटत तर काहीच नाही ना आम्हाला प्रत्येक वेळेस. आताही मागे शंभूराज देसाई आले, त्यांनी पण तेच केलं. सर्व असं वाटतंय की काहीतरी सरकारची मिलीभगत आहे.
जे त्यांना असं वाटतं की बाबा आमचे संघर्ष जे मनोज जरांगे पाटील हे बसले, हे त्यांचा अंत पाहत आहेत हे आम्हाला वाटतंय. आता सध्या तरी आम्ही सकाळीच सर्वजण गेलो होतो, तर त्यांना रिक्वेस्ट केली होती तुम्ही बसू नका म्हणून, पण जरांगे पाटलांनी शांततेच्या मार्गाने सगळ्या संवैधानिक मार्गाने आरक्षण घ्यायचं असल्यामुळे ते आज उपोषणाला बसले आहे आणि ते गेल्या एक वर्षापासून बसले आहे. पण मला तरी असं वाटतं की आता सरकार खूप अंत पाहत आहे मराठ्यांचा, आणि जर आमच्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जर काही झालं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, ही मी सरकारना इशारा करतोय.
इशारा या ठिकाणी देतोय. शेवटच्या प्रश्नाकडे येऊया आपण आता. सरकार जर पाहिलं आपण तर आता सरकार जरांगे पाटील उपोषणाला बसले, उपोषणाला बसलं म्हणजे सरकार शिष्टमंडळ येणार, शिष्टमंडळ आलं की ते काहीतरी सांगणार आणि त्यानंतर सांगून ते उपोषण सुटणार. पण असं वारंवार घडलं. आता पुन्हा शंभूराज देसाईंनी आश्वासन दिले, एक महिन्याचे अल्टिमेटम सुद्धा झालं मोठे, पुन्हा मोठ्या मराठवाड्यामध्ये जनजागृती रॅली सुद्धा झाली त्या ठिकाणी, पुन्हा ते उपोषणाला बसले. म्हणजे हा खेळ कुठपर्यंत नेमकं?
नाही, याला खेळ नाही म्हणता येणार, कारण ज्यांनी आमच्या समाजाकरता शिवाची बाजी लावली त्याला खेळ नाही म्हणता येणार. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, लगेच काही होत नसतं, कारण संघर्ष योद्धा जसं आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं, मनोज जरांगे पाटील एक व्यक्ती नाही, एक विचार बनलेला आहे समाजाचा, आणि त्या विचारामागं आम्ही चाललेलो आहोत आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या समाजाला आरक्षण जर देऊ शकतो तर आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आरक्षण देऊ शकता, दुसरा कोणी माहीसाला आरक्षण देऊ शकत नाही. तुम्ही जो प्रश्न मला विचारला की सरकार येतं, शिष्टमंडळ येतं, मग त्यांना ज्यूस पाजतं, तर आमचे संघर्ष योद्धा सांगतात की मला पण सरकार विश्वास ठेवावा लागतो, अटीतटीवर येऊन चालत नाही. त्यांना मला जर आलं तर मला त्यांना वेळ द्यावा लागतो, त्यांचं मला ऐकावं लागतं. जर प्रत्येक वेळेस त्यांनी बरेच निर्णय घेतलेले, GR आणलेले, ते समाधानकारक GR नाही ना, पण मग शेवटी सरकारची विनंती आहे. दादा काय सांगतात की मला विनंतीला मान द्यावा लागतो, त्यांचं मला ऐकावं लागतं, त्यांच्यावर मला विश्वास ठेवावा लागतो. हे आमच्या नेत्याचं लय मोठं मन आहे, हा मोठेपणा त्यांचा, हे भामटे सगळे, पण ते काय म्हणतात विश्वास मला ठेवावा लागेल, कारण शेवटी ते संविधानिक पदावर बसलेले, ते वेळ मागताय म्हणजे काहीतरी तडजोड करणं किंवा काही पुरावे हासिल करणं, काही पुरावे जमा करणे, हैदराबादला शिष्टमंडळ पाठवणे, गॅझेट मागवणं, ते डॉक्युमेंट मागवणं, ते नोंदी सापडणं, 57 लाख नोंदी सापडलेले, असे असे वेळ देऊ देऊन सापडलं ना. आणि या आंदोलनात सगळ्यात मोठं यश 57 लाख नोंदी आता आम्ही सापडलेले आहे. त्यामुळं कोणी काही कोणी काही म्हणू, पण दादा सांगतात की मला त्याचा विश्वास टाकावा लागतो, त्याचा हा विषय आहे.
बरं बरं बरं. आता शेवटचा माझा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकार सांगा आता जर आता ह्या आगामी निवडणुका लागल्या जरांगे पाटील ह्या 8ची जागावरनं, तर ह्या जर जागा लढल्या आणि जर ह्या निवडणूक आल्या तर म्हणजे सरकार सगळं हलणार नाही का असं दिसत नाही का?
100% सरकार हलणार आहे, कारण मी आता अतिशय जबाबदारी बोलणार आहे.
मनोज जरांगे पाटील, मी अगोदर बोललो, एक व्यक्तीने राहिले ते विचार बनलेले. तर मनोज जरांगे पाटील केवळ मराठा नाही तर ओबीसी समाज देखील त्यांना लाईक करतोय. साळी, माळी, कोळी, तांबोळी, मांग, महार, चांभार, कुंभार, गुरव, न्हावी, 18 पगड आणि 12 बोलताना नेतृत्व बनलेलं आहे. कारण हा लढा हा प्रस्थापिताचा नाही, हा विस्थापिताचा लढा आहे, हा लढा गरजवंत लढा आहे. त्यामुळे जे गरजवंत आहे ते सगळे आमच्या जरांगे पाटला मागे आहे, त्यामुळे काहीच विषय नाही.
बरं, सगळे जे गरज आहे, जरांगे पाटला माग आहे. आणि बाबांनी एक सर्वात महत्त्वाचा विषय जो मांडलेला आहे, जर यांनी सरकारने लवकर आरक्षण जर दिलं नाही तर यांना ह्याचे परिणाम जे आगामी निवडणुकीमध्ये भोगावं लागतील आणि सर्व नेते जेवढे जे सत्तेवरती आहे यांना सरळ सरळ यांच्या घरी जाऊन बसावं लागेल, असा थेट इशारा जो आहे या ठिकाणावरून देण्यात आलेला आहे. नेमकं आता पुढंच बघावं लागेल, नेमकं सध्या आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने पुढे जाईल. मी स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.